असे कोणते काजळ आहेत जे डोळ्यांवरती जास्त वेळ टिकतात, पसरत नाहीत आणि दिसताना सुद्धा एकदम सुंदर आणि त्यांचा रंग जो आहे तो अगदी गडद असतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता काजळ बऱ्याच मुलींना लावायला आवडतं, मला सुद्धा काजळ लावायला आवडतं, पण आपल्याला ना तोच प्रॉब्लेम असतो की काजळ लावलं की ते पसरतं आणि ते टिकतच नाही. त्यामुळे मी ना आजपर्यंत बरेच काजळाचे ब्रँड्स वापरले आहेत, कारण मला पर्सनली काजळ लावायला खूप आवडतं आणि काही काजळ आहेत ते पसरतात, त्यामुळे मी त्यांना वापरणं बंद केलं. एकदाच ती मी विकत घेतली, वापरून बघितलं आणि बंद केलं. आणि काही असे काजळ आहेत जे वापरल्यावरती माझा जो एक्सपिरियन्स होता तो चांगला होता आणि माझे काही फेवरेट काजळ कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिलं आणि माझं मोस्ट फेवरेट काजळ म्हणजे प्लमचं कोहल kajal. आता प्लममध्ये दोन प्रकारचे काजळ आहेत. एक जे काजळ आहे ना ते असं त्याला असं फिरवलं की ते असं काजळची जी म्हणजे त्याला असं फिरवावं लागतं आणि मग ते जे काजळ आहे ते वरती येतं, तो एक प्रकार आहे. तो थोडासा स्वस्त काजळ आहे. आणि दुसरी जी पेन्सिल आहे प्लमची ती कोहल पेन्सिल आहे, ज्याला आपल्याला शार्प करावं लागतं. ते काजळ इतकं बेस्ट आहे ना, मी ऑलमोस्ट वर्षभरापासून तेच काजळ वापरते आणि मला प्रचंड ते आवडतं. मी तुम्हाला आधीसुद्धा ते काजळ सजेस्ट केलंय. मस्त एकदम गडद रंग आहे त्याचा, डार्क लावलं जातं ते डोळ्यांमध्ये आणि ते अजिबात पसरत नाही, अजिबात स्पंज होत नाही. बेस्ट काजळ आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ते काजळ घेऊ शकता. I highly recommended. दुसरं जे काजळ आहे ते आहे शुगरचं. आता प्लमचं जे काजळ आहे आणि शुगरचं काजळ आहे दोन्हीमध्ये जर कंपेअर करायला गेलं ना तर प्लमचं तर खूपच छान आहे आणि मला खूप आवडतं, पण त्याला टक्कर देणारं हे शुगरचं काजळ आहे आणि प्लमपेक्षा सुद्धा हे जे काजळ आहे ते चांगलं आहे, पण मी ते का वापरत नाही कारण की ते महाग आहे. येस, शुगरचं काजळ हे प्लमपेक्षा महाग आहे. दोन्ही चांगल्या पद्धतीने काम करतात, उन्नीस बीसचा फरक आहे, पण Sugar is even better than Plum. Obviously तुम्ही जर प्लमचं जे काजळ आहे ते थोडंसं डार्क लावलं, म्हणजे दोन तीन वेळा जर त्याला आउटलाईन केलं तर ते शुगरसारखंच डार्क लागतं. पण शुगरचं जे काजळ आहे ना एका स्ट्रोकमध्ये तुम्हाला एकदम डार्क आणि गडद रंग मिळतो, इतकं ते छान आहे. पण ते महाग आहे, त्यामुळे मी मोस्टली प्लमचं काजळ वापरते. मी थोडीशी कंजूस आहे त्या बाबतीत, त्यामुळे. सो तुम्ही तुमचं जर बजेट असेल मस्त तर मग तुम्ही शुगरचं काजळ घेऊ शकता, सुंदर आहे. आणि जर तुम्हाला थोडीशी कंजूशी करायची असेल पण तुम्हाला रिझल्ट पण चांगला हवा असेल तर मग तुम्ही प्लमचं काजळ घेऊ शकता. दोन्ही चांगले आहेत, ते तुमच्या बजेटनुसार तुम्ही ठरवा. ऑल्सो शुगरचं जे kajal आहे ना ते कोहल काजलच आहे आणि त्या सगळे जे काजळ मी तुम्हाला आज रेकमेंड करेन ना त्याचा फोटो स्क्रीनवरती असेल आणि त्याचं जे प्रॉपर नाव आहे कारण ब्रँड एखादा ब्रँड असतो त्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट असतात. काजळमध्ये पण त्यांच्याकडे दोन तीन प्रकारच्या व्हेरायटी असतात. तर मी नेमक्या कोणत्या व्हेरायटीबद्दल किंवा व्हेरियंटबद्दल बोलतेय त्याचं नाव मी स्क्रीनवरती मेन्शन करेन, त्यामुळे तुम्ही गुगलवरती ते नाव टाईप करून तुम्ही त्या काजळाला सर्च करू शकता. ऑल्सो मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकसुद्धा देईन, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करा, तुम्ही ते काजळ तिथून बाय करू शकता. तिसरं जे काजळ आहे ते आहे फेसेस कॅनडाचं काजळ. हे सुद्धा जे काजळ आहे ते जास्त लॉंग लास्टिंग नाहीये, पण पसरत नाही हे काजळ. प्लस याचा जो रंग आहे तो सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे डार्कच आहे, गडद आहे, पण शुगर किंवा प्लमचा जितका गडद रंग आहे ना तितका गडद रंग फेसेस कॅनडाचा नाहीये. पण एकतर हे ऑप्शन जे आहे ते स्वस्त आहे, प्लस तुम्हाला जर एकदमच डार्क कोहल kajal नको हवं असेल तर तुम्ही फेसेस कॅनडाचा पर्याय नक्कीच निवडू शकता. पुढचं जे काजळ आहे ते आहे लोटसचं काजळ. आता फेसेस कॅनडापेक्षा लोटसच्या काजळाचा जो रंग आहे तो थोडासा गडद आहे, डार्क आहे, पण ऑफकोर्स प्लम आणि शुगर इतकं हे काजळ गडद नाहीये, पण बऱ्यापैकी चांगलं आहे. आणि लोटसचं सुद्धा जे काजळ आहे ते smudge proof आहे, पसरत नाही आणि जास्त काळ टिकतं. त्यामुळे लोटस आणि फेसेस कॅनडा दोन्ही थोडेसे सिमिलर आहेत, फक्त माझ्या एक्सपिरियन्सनुसार लोटसचा रंग थोडासा गडद आहे फेसेस कॅनडापेक्षा. पुढचं काजळ आहे जे हल्ली इंटरनेटवरती खूप जास्त व्हायरल होतंय ते म्हणजे रेनेचं काजळ. हे सुद्धा एकदम जेट ब्लॅक काजळ आहे, म्हणजे जसं प्लम किंवा शुगरचा जो तुम्हाला इफेक्ट येणार आहे तसाच इफेक्ट या काजळाचा आहे. याचं पॅकेजिंग वगैरे सुद्धा खूप छान आहे, असं सुंदर असा सिल्वर रंग आहे, लक्झुरियस पॅकेजिंग आहे. आणि हे सुद्धा जे काजळ आहे ते जास्त काळ टिकतं, पसरत नाही आणि आजकाल बरेचसे कॉन्टेंट क्रिएटर्स वगैरे या काजळाबद्दल खूप बोलतायत, त्यामुळे हे काजळ सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता मी ऑलमोस्ट माझ्या एक्सपिरियन्सनुसार बऱ्यापैकी काजळ कव्हर केलेत, पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की मेबलिन आणि लॅक्मे हे दोन जे काजळ आहेत ते खूप फेमस आहेत आणि त्याबद्दल माधवी का नाही बोलली. याचं कारण असं की मेबलिन आणि लॅक्मे हे दोन्ही काजळ मी वापरलेत आणि दोन्ही काजळ चांगले आहेत, रंग चांगला आहेत, पसरत सुद्धा नाहीत. पण मी ना बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींना वगैरे पण विचारलं या काजळांबद्दल, कारण हे दोन जे ब्रँड्स आहेत ते पॉप्युलर आहे आणि बऱ्याच मुलींनी हे जे काजळ आहेत ते वापरलेत आणि प्रत्येकीचा जो एक्सपिरियन्स आहे ना तो वेगळा आहे. म्हणजे मी जेव्हा हे काजळ वापरले तेव्हा ते माझ्या डोळ्यांमध्ये पसरले नाहीत आणि माझ्या डोळ्यांमध्ये ना युजली थोडेसे मोठे माझे डोळे असल्यामुळे काजळ लवकर पसरत नाही आणि माझे डोळे ना जास्त वॉटरी सुद्धा नाही आहेत, म्हणजे आय मेकअप वगैरे केला की लगेच माझ्या डोळ्यातून पाणी नाही येत. पण बऱ्याचशा मुलींच्या बाबतीत असं होतं ना की डोळ्यांमधून चटकन पाणी येतं, त्यामुळे काजळ सुद्धा लगेच पसरतं. त्यामुळे प्रत्येकीचा एक्सपिरियन्स ना या दोन्ही काजळांबद्दल वेगळा आहे. काहींनी मला सांगितलं की नाही पसरत आणि काहींनी मला सांगितलं की पसरतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या एक्सपिरियन्सनुसार ठरवू शकता. एकतर पहिले जे मी चार काजळ तुम्हाला सांगितले ना ते बेस्टच आहेत, पण या दोन्हीमधलं तुम्हाला जर काजळ कोणतं घ्यायचं असेल तुम्हाला वापरून बघावं लागेल. तुम्हाला जर ते सूट झालं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. अदरवाईज तुमची सुद्धा अशी तक्रार असेल की हे काजळ पसरतं तर ऑफकोर्स जे पहिले चार मी तुम्हाला ऑप्शन सांगितले त्यातलं एखादा काजळ तुम्ही वापरून बघू शकता. अशा पद्धतीने कोणते काजळ बेस्ट आहेत जे पसरत नाहीत, स्मज होत नाहीत आणि जास्त काळ टिकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा. अजून कोणत्या विषयांवरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.